दुसऱ्याला म्हणायचं बापानं आणलेलं खाऊ नका, चांगलं नाही, रस्त्यावर पडलेलं आहे, इकडं कसा कारका लावलाय आहे का काय? दुसऱ्याला खाऊ दे नाही, स्वतः कसं चालू आहे पाव माग पाव.
तुम्ही आणले
मग कोणी आणलंय? काल माझ्या हातातून ती ब्रेड तिथं हिसकावून टाकलं की फेकून दिलं
ती खाल्लं तुमच्या पोराने.
पोरांनी. ही मॅच आणलेला पुडा आहे, मॅच फाडलेला पुडा आहे. हा दुसऱ्याची आहे का काय काळजी?
खावा खावा, नाहीतर उपाशी का बसना.
दुसऱ्यानं आणलेलं तेवढं खाल्लंय आपलं चापाटून.
मला काय करायचंय, माझ्या कसलं घेऊन तिकडे टाकून आला.
तुझा स्वयंपाक कोण खात नाही म्हणल्यावर तू माझं पाहून ब्रेड आणि फ्रेड तसलं मी आणलेलं खायला नाही.
तुम्ही आणलेलं नाही म्हणून सांगलं कळतं नाही एकदा.
कुठं गेलतीस तू आणायला? हो माणसं झोपल्यावर पळत फिरत गेलती काय जाऊन घेऊन आली. फुकटचं आहे तर खायला पाहिजे, रेटून बोलाय अजून.
तुमच्यासारख्या माणसासनी रिटूनच बोलावं लागतं.
होय की?
हायच त्या मागचं तुम्ही.
स्वतःच माप कसलाय?
माझं माझ्यापाशी.
हं. दुसऱ्या पोटावर तेवढं पाय द्यायला आहे की झाला असतं माझा आजचा टाइम भागला असता, पाक खाऊन ठेवलं.
तुमच्या पोटावर तर पाय मी जाणून बुजून देणार, तुम्हाला सुखानं मी जगू देणारच नाही.
आणलं घरात
भाकरीन कालवण गेलं तिकडे उडत, करायचं नाही असलंच खायचं.
हं.
आता किती आणताय तीच बघायचंय मला. आणा आणा, चला
नुसतं आणा मी हाय घरी बसून खायला.
खाणारच आहे.
आणि वाट्यावरलं उघड्यावरलं पडलेलं आणू नका पोरांना, तुम्हाला असलंच खायचं आहे का?
असं पण म्हणताय, असं पण म्हण, असं पण म्हणताय खाती, ए असं पण म्हणताय खाती, तसं पण म्हणताय खाती.
हा हा मी आणलेलं कशाला खाती?
मला कशाला खाय सांगताय? आ
जा तिकडं खात बस जा.
मला खाय सांगताय, जरा नीट वागा की होईस.
काय वागायची गरज आहे? बिनलाजासारखं सगळं काम चालू आहे तुझं.
पण मी इथं बसलेली तुमच्यापाशी, मी आली जाणून बुजून चालत येत आहे माझ्यापर्यंत, माझ्या संग तांडा.
चालत मी आणलेलं माझं घेऊन कशाला खातीस तू? कोण तुझ्या पशी येतंय? कोणाला हौसा येऊन भांडायची? हा माझा एक टाइम बघायचा ते माझ्या पोटा पाय देऊन रिकामी झाली आहे तर माझंच खाऊन, आणि चालत येत आहे माझ्यापाशी.
ती बिस्किटचं पुढं तुम्ही आणलेलं नाही. बघू इकडे ती,
ए खा नाही तर बस तिकडं, अजिबात नाही, हात देखील लावायचा नाही.
बघू इकडे, तिकडे बघू म्हणलंय. तसली नाटक करू नका तुम्ही माझ्यापाशी. काय
माझंच घेऊन खाते ती गाती वरण मलाच दम देते काय? तू कोण दम देणारी?
माहित नाही, माहित नाही का कोण आहे? माहित आहे का नाही दम देणारी कोण आहे ती?
ती मला माहित नाही कोण आहे ती.
आ माहित नाही?
आणि तर पुढं माझ्या वस्तूला हात लावाय नाही, पहिली लाचची वॉर्निंग आहे, परत सांगणार नाही.
तुमच्या वस्तूला हात लावायची नाही.
कशाच मी पोरांना खाय आणलेलं, मला आणलेलं अजिबात घ्यायचं नाही. करायला स्वतः ती रोट्या पिट्या भाकरी फिकरी करून ठेवलेलं भात पिटून खात बसायचं. आम्ही रस्त्यावर पडलेली घाण उचलून आणतोय, आमची आम्ही तिघं खाईन. काल आमच्या हातात निसकावून फेकून देते आणि आज स्वतःच ते स्वतः लावला आणि खात बसली. वाटाय पाहिजे होते काय तर. वरला अजून म्हणते तुमच्या पोटावर पाय देणार. हीच वळण लावलंय का आणि हे संस्कार आहे दुसऱ्या पोटावर पाय द्यायचं.
संस्कारकडे जाऊ नका.
हा काल कड जाऊ नका.
काय दुसऱ्याच्या संस्कारकडे जाऊ नका.
मग कशाला आमचं खायचं? जायचं स्वतः इकत आणायचं खात बसायचं ना. बरोबर आहे, ज्याला फुकाट खायची सवय लागली त्याने एकात कधी आण.
मला फुकट खायला सवय लागली, तुमच्या जीवावर बसून खाते.
मग काय मग काय लोकांच्या खाती काय?
तुम माझं कामच आहे तुमच्या जीवावर बसून खायचं.
आणि तुला सांभाळायला माझी काय गरज आहे आणि माझं काय काम आहे?
हे आहे
कोण त्याला ओळखतो ही आहे की उद्या दुसरी बी अशी येतील म्हणतील ही आहे की
कुणाला नवा कुणाला काय करायचंय मला मला माहित नाही का? माझा मेंदू काय हँग झालाय का? मला माहित नाही.
हँग झालाय म्हणजे पाक बिघडलाय की काय राहिलंय काय ते?
कशाला राहताय तुम्ही असल्यावर?
हं?
असलं असली माणसं असल्यावर कशाला राहताय?
रात्री म्हणती टोपलं भरून भाकरी केली त्या खाय खावं म्हणत होती.
हा
हा जावं म्हणजे स्वतः केलेली ती खायची, दुसऱ्यानं आणलेलं कशाला पाहिजे?
उठा इथनं, इथनं हाला खाती मी इथनं हाला म्हणले, उठा इथनं.
हा सदर दुसऱ्याच चांगलं लागतं का?
दुसऱ्याला टेन्शन दुसऱ्याला टेन्शन देऊ नये माणसानं.
हम्म.
स्वतः आजाद आहे ना, कसा रिलॅक्स आजाद, नो टेन्शन राहायचं, दुसऱ्याला टेन्शन देत नाही. इथनं हालायचं मायाच जावा.
काय चोरा उलट्या बोंबायच्या घेते मी आणलेलं खाते आणि मला म्हणते हाला माझ्या घरातून पटकन हाल तू पहिले. तुझं काही इथं गटू पेटवलं नाही. तुला हजार वेळा सांगितले माझ्या वस्तूला कुठल्या हात लावायचं नाही म्हणून.
कुणी लावलं?
कशाला जात माराय खाय घ्यायचं?
कुणी लावलं तुमच्या वस्तूला खायला?
हम्म आदळून बसली की चांगलं. विचार केला नाही दुसऱ्याचं कसं होईल काय.
आणि कुणाचा विचार? माझं कोण आहे विचार करायला? आणि तुमचा विचार, तुमचा विचार काय?
तू तू माझ्या घरात नाही हाल तू पहिली इथनं उठ निघित ना.
तुम्हाला दुसरं काय येत नाही, एवढंच येतं का? नव तुम्हाला एवढंच येतं का?
एवढंच येत तुला कोणी खायला सांगितलं होतं ते?
एवढंच येतं का तुम्हाला? दुसरं काय येत नाही? आ एवढंच येतं का?
खायला कोणी सांगितलं होतं? तुझ्या तुझ्या भाकरी कर ना खा तू.
नव काय खाल्लंय मी तुमचं?
हा ते पाव बिस्किट दुसरे कशाला खाते?
काय खाल्लंय तुमचं? नाही म्हणलं कळतं. तुम्ही बघा त्या फ्रीज मध्ये हाय, तुमचं नाही खाल्लं मी, जरा ध्यानात घ्या.
कुठं आहे फ्रीज मध्ये मी आणलेलं पाव बिस्किट? कुठं आहे ते? आहे ते कुठं दाखव. हा ओ अरे चोर खाऊनच्या खाऊन वरण अजून असलं शिरजोर काय?
मी चोर आहे घरात, चोर असतोय.
मग मग काय मी आणलेलं खायला घरात आमच्या चोरच आहे. आणि तुमचं ठेवलं त्यात बा कुठं बिस्किट आहे माझं, कुठं पाव आहे तिथे
किती एक पाव खाल्लाय तर किती नखर चालू केले ते, किती बोललाय एका पावा पाय, एका पावा पाय किती बोललाय तुम्ही.
एक पाव पण खोटं कशाला बोलायचं माझं खाऊन?
एकच पाव खाल्लाय तर किती नखर चालू केले तर.
ए सर तिकडं बोट कर नकर तुमचं हाय तर मी आणलाय वारे दाब देऊन चांगलं खाऊन रिकामी झालीच की.
हा
एक पाव ठेवलाय त्या त्या आख्या पुड्यातला.
तर मग काय मी मोठी म्हैस फीस नाही का?
पण तुला खायच कोणी सांगितलं होतं? मोठी मस असू ना रानगेंडा असू दे, का करायचं?
हला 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 म्हणलं इथनं मला बाहेर पडायचं नाही,
तू निघ बाहेर तर.
मला बाहेर काढायचं नाही. कोण इकडं तुम्ही?
हा
मला कोण बाहेर तुमचा काढतोय तीच बघायचं, कोण बाहेर काढतोय तीच बघायचं, मला काढून दाखवायचं.
कोणचा काढतोय म्हणजे?
मला बाहेर कोण काढतोय तीच बघायचं. काय ती माझ्या बाना दिलाय ना मोडल.
म्हणजे तू भावात भाव ठेवना, माणसात माणूस ठेवना, पाक सगळ्या सगळं तोडायला लागली. तुला ठेवून मला घरात काय उपयोग आहे?
कुणाला तोडलं?
हा
कुणाला तोडलं? तुमच्या भावापासून तुम्हाला तोडलं?
मग कोणापासून तोडलं?
कधी तोडलं तुमच्या भावापासून तुम्हाला?
कधीपासून म्हणजे माहित नाही.
हा
त्या दिवशी बोलवलं तर एक बी आलं नाही.
हा तुमच्या भावापासून मी कधी तोडलं तुम्हाला?
तर ते भांडणं उठले सुटलं तुला भांडणं शेवटी याडच नाही. बाकी तुझा विशेष काय नाही. तू गुमान भले बाहेर होती का दिवाण्या सकट बाहेर फेकू दे सांग.
नवळ ते फेका येईल, पण तुम्हाला कधी जाऊ नका, बोलू नका, किंवा तुमच्या भावाला कधी मी काय बोलली म्हणलं, कधी म्हणली मी काय? आ ती बोलल्यावरच मी बोलते ना.
मला का बोलत नाही? तुलाच का बोलते ती?
ती तशी नाही, ती तुम्हालाच बोलते, ती मला बोलत नाही, ती तुम्हालाच बोलते ती.
अगं येडे, ते तुलाच बोलले, तुझं भांडते, मला का बोलत नाही ते?
मग होयच की चांगलं चांगलं तुम्हाला बोलते ती, मला वाईट बोलते ती.
मी का भांडत नाही त्यांच्या संग?
मग मी वाईट बोलली की किराळ लागतंय, माझं बोललेलं तोंड दिसतंय. कसं असतं, वरडून जी बोलत त्याला कडू म्हणलं जातं, आणि ग बसून झाकरीत करत फोडी त्याचं कधी दिसत नसतं. तसं माझं काम झालंय, माझं काय असेल ते सगळं उघड आहे, ती माझं लगेच दिसतंय.
आणि माझं जाकरीत आहे काय?
हा तुमचं झाकरीत आहे सगळं.
कशाने जाकरीत आहे?
हा झाकरीत कडू आहे तुम्ही सगळीजण, चांगलं नाही तुम्ही.
जाकरीत खोडो आहे आणि तू अशी खोडो आहे होय.
हा भावात भाव ठेवला नाही त्याला आपण पण चांगलं राहावं लागतं लय.
मी मस्त चांगला आहे, तुझ्यासारखं नाही. इथं एक काडी टाकायची आणि तिथं एक टाकायची आणि टेबा करून यायचं.
म्या नाही कुणाच्यात काड्या टाकल्या, माझ्यातच काड्या टाकल्या ते. म्या नाही कुणाच्यात काड्या टाकल्या. आणि मला काय दुसरं काम मुलकाच आहे तेवढ्या काड्या टाकायचंच काम नाही मला. तुम्ही कसं आहे, दुसऱ्याने कान भरलं की तीच ऐकायचं आणि तीच बोलायचं, तीच ऐकायचं आणि तीच बोलायचं.
हाय ते काम किती दिसतंय आम्हाला.
दुसऱ्याच्या तालावर नाचता तुम्ही. तशी मी माझ्या स्वतःची अक्कल वापरते, दुसऱ्याची अक्कल वापरत नाही.
मी पुन्हा तालाव नाचा गेलोय.
नाचताय दुसऱ्याच्या तालावर.
हा
माझं इथं बोच करून शिना कातड काढले हाताचं निघलंय.
डिस्को करते की तू तर दुसऱ्या तालाव चांगली उड्या हाणती की.
कधी हाणली कुणी शिकवलं?
आता हे कोणी शिकवलं तुला? नवऱ्यानं आणलेलं पाक खात जा आणि नवऱ्याला काय देऊ नको, किती दिवस आणतंय बघू. पुन्हा तालाव नाचायला लागली.
कोणी सांगितलं? आईने सांगितलं, बाने सांगितलं?
कुणी का सांगा ना, माझं काय काम आहे तुम्हाला सांगायचं?
हा, मग तू दुसऱ्या तानावर नसती ना, मग दुसऱ्याला कशाला म्हणते?
आ मला काय कुणी सांगा ना, तुम्हाला सांगणार तुम्ही कोण आहे, मी ओळखत नाही तुम्हाला. थांबवू नका, थांबवू नका.
माझ्या घरात तू कशाला राहिली? तू मला ओळखत नाही ना?
सारखं मला अंगाला झटायचं नाही, माझ्या माझ्या अंगाला सारखं झटायचं नाही, सारखं अंगाला झटून सारखं.
तू मला ओळखत नाही ना, बाहेर निघ. ए निघ बाहेर हो, चल बाहेर, अजिबात घरात यायचं नाही.